नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. कसं नाद खोळा. तर मित्रांनो बघा, तर बघा सोनोग्राफी करून आलोय पाचव्या महिन्यातली हिची. तर अं, त्याच्या अगोदर लय टेन्शनमध्ये होते बरं का हे की
बाळ व्यवस्थित आहे का?
बाळ व्यवस्थित आहे का, हे आहे का, ते आहे का. मग गेलो त्याला तरी जाताना म्हणलेलं टेन्शन वेन्शन नको घेऊ, काय नसतंय, काय आपलं दररोज खाणं पिणं आहे म्हणल्यावर काय जावं, टेन्शन घ्यायचा विषयच नाही ना. मग गेलो अं, करमाळ्याला हे जे ट्रीटमेंट चालू आहे तिथे गेलो. मग तिथे म्हणजे असं रक्त लघवी ते चेक करायला बराच वेळ गेला. अं, मग अं, ते सगळे चेक बिक केलं. किती दीड किती वेळ गेला, तीन तास तिथं बसून हे बरं का.
तीन तास, तीन तास.
आणि मी इकडं खाली होतो, मम्मी हे होत्या आतमध्ये, त्यामुळे काय टेन्शन नव्हतं. तीन तासाच्या नंतर मग फोन आला, या सगळे झालंय. मग तिथं काही लगेच नाही त्यांनी सांगितलं. मग तिथून फक्त हे फाईल ती ओकेमध्ये बनवून दिली, फाईल दिली बनवून ओकेमध्ये. मग अं, आणि ट्रीटमेंट आहे ते आपल्या जीवरमध्ये आणि सोनोग्राफी आहे ते करमाळ्यामध्ये. मग परत मग जीवरमध्ये आलो आम्ही. अं, काय ग मॅडमचं नाव आहे ते?
होरे.
हां, होरे, होरे म्हणून दवाखाना आहे.
हो रे.
मग तिथं आलो, मग तिथं केलं ह्याला चेक बिक. आणखी नंतर मग सांगितलं, फाईल ती बघितली, म्हटले ओके आहे, म्हटले काय असा प्रॉब्लेम नाही. तर मग काय मग जाऊ, मग तिला बरं वाटलं. तर काय असं टेन्शन नाही. वजन पण वाढलं पहिलवानचं, माहिती आहे का, या दोन किलो
त्रेचाळीस होतं, एक किलो वाढलं फक्त, चव्वेचाळीस झालं.
चव्वेचाळीस झाले. मग आता बाळा तर आता काय असं टेन्शन नाही बरं का. आता फक्त सा काय सांगितलं या
खायचं, वजन वाढवायचं अजून.
आणखी मग ते त्यासाठी प्रोटीन पावडर दिले, परत कॅल्शियम, हां कॅल्शियमच्या गोळ्या, रक्तवाढीच्या गोळ्या दिल्यात.
कॅल्शियमच्या गोळ्या आणि रक्तवाढीच्या गोळ्या दिल्या.
आणि फक्त सांगितलं की बाबा जास्त जेवण करत जा, वजन जास्त वाढ, नाहीतर रियाच्या टायमावर होऊ नाही. हा तिच्या तर नवव्या महिन्यात चाळीस वजन होतं हिचं.
चाळीस होतं तेव्हा.
आता मग तुम्हीच सांगा. हा तर आता काय असं नाही टेन्शन बरं का, ओकेमध्ये आहे. आलं सोनोग्राफी ते करून. आता नंतरची कधी आहे?
अजून नाही सांगितलं, दवाखान्यात गेल्यावर सांगते. पंधरा दिवसांनी.
हां, पंधरा दिवसाच्या गोळ्या दिल्यात त्यांनी. आणि पंधरा दिवसाच्या गोळ्या संपल्या ना मग सांगतालच की बाबा कधी करायचे पुढली सोनोग्राफी, कधी नाही. तर मस्तपैकी ओकेमध्ये आहे. तर चला मित्रांनो, एवढंच सांगण्यासाठी म्हटलं आपलं यूट्यूब फॅमिली आहे म्हटलं, आपले प्रेम करते, आपलं त्यांना म्हणजे असं सांगायचं कर्तव्यच आहे. आणि कुठली पण असू द्या, प्रत्येक घरातली गोष्ट तुम्हाला शेअर करणार आहे, आपली यूट्यूब फॅमिली आहे म्हणून. काय तर तेवढं कोण चॅनेलवर नवीन असेल तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये येण्यासाठी मित्रांनो तेवढं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, कारण की आपला व्हिडिओ आला की तुम्हाला तर माहितीच आहे, तुमच्यापर्यंत पोचला पाहिजे. तर चला मित्रांनो, आजच्या दिवसासाठी इथंच. <laughs> झोपेतनं उठलंय, झोपेतनं उठून आलोय. तर चला मित्रांनो, बाय बाय.